बघा, हा ब्राऊन कलरमध्ये
अच्छा, जो पंद्रह में हारेगा वो बनेगा.
हे बघा, फ्रेश पीस दाखवता हा खोलून. साडेसातशे रुपयाला शर्ट आहे. हे बघा, हे पण मस्त आहे. कितीला हा? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलोय मी ब्रँड सेलला आणि हे ब्रँड सेल आहे ना, नेरुळ ईस्टला तुम्ही उतरलात ना तर हावरे सेंचुरी मॉलच्या बाजूलाच आहे आश्रय बँक्यूट, त्याच्यामध्ये चालू आहे. तारीख आहे सोळा, सतरा, अठरा, एकोणीस मे दोन हजार चोवीस. वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. आणि याची पूर्ण डिटेल आहे ना मी तुम्हाला आहे ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी हा बँक्यूट हॉल दाखवतो. बघा, हा आश्रय आहे ना बँक्यूट हॉल आहे. खालीच आहे ना बघा कर्नाटका बँक आहे आणि बाजूलाच आहे ना हे बघा, हे हा मॉल आहे. या मॉलचं नाव आहे हावरे सेंचुरी मॉल आहे हा. हे बघा, आणि नेरुळ ईस्टला तुम्ही उतरलात ना तर बाजूलाच आहे ना तुम्हाला सतरा नंबरची बस मिळेल, जी रेग्युलर बस आहे आणि या मॉलच्या समोरच थांबते. तर चला मग आता आपण आज जाऊया. ते बघा मित्रांनो, हा तुम्ही सेल बघता ते आणि तुम्ही आज गर्दी बघता ते. आजचा पहिला दिवस आहे आणि दुपारचे आहेत ना बारा साडेबारा वाजलेले आणि हा आहे ना ए सी हॉल आहे, त्यामुळे तुम्ही इकडे आहे ना कधी पण येऊ शकतात. आणि या साईडला आहे ना मुलीचं सेक्शन आहे आणि हे बघा या साईडला आहे ना मुलांचं सेक्शन आहे. तर सगळ्यात पहिले आपण आहे ना शूजपासून कव्हर करणार आहे. ते बघा इकडे शूज आहेत आणि इकडे शूज आहेत ना सात नंबरपासून ते अकरा नंबरपर्यंत आहे. आणि यातले कोणतेही शूज घ्या दोन हजार रुपयाला आहे. हे बघा, हा ब्ल्यू कलरमध्ये हे बघा, हे बघा, यातले शूज कोणतेही घ्या दोन हजाराला आहे. आणि इकडे बघा विदाऊट लेसवाले पण आहे. हे बघा, हे दोन हजार रुपयाला आहे. आणि इकडे हे बघा, जे सगळे साईज आहे तुम्हाला इकडे मिळतील, अकरापर्यंत साईज आहे. हे बघा प्राइस दिलेली दोन हजार रुपये. आणि इकडे फॉर्मल आहेत, हे फॉर्मल आहेत ना पंधराशे रुपयाला आहेत. हे बघा याच्यामध्ये साईज किती आहे रे? फॉर्मलमध्ये साईज किती किती साईज आहे? अच्छा, आठ नऊ दहा. लेस आहे आणि विदाऊट लेसमध्ये पण आहेत. साईज आठ नऊ दहा, कोणतीही साईज घ्या पंधराशे रुपयाला आहे. बघा हा ब्राऊन कलरमध्ये.
चल, हे बघा, हे ब्लॅक आहेत, हे शाईनवाले ब्लॅक आहेत. आणि हे बघा इकडे आपण बघूया आता सगळ्यात पहिले आपण ट्राउझर बघतोय. हे बघा, हे बघा हे ट्राउझर आहेत. हे बघा इकडे काय आहे, नऊशे रुपयाला, अठ्ठावीस तीस बत्तीस असे तीन साईज मध्ये आहेत. आता आपण एक एक ट्राउझर बघूया इकडे. हे ओपन करके दिखा ना, हे पण दाखव ब्राऊन मध्ये. हे बघा इकडे ट्राउझर आहेत, तीन साईज आहे, अठ्ठावीस तीस बत्तीस. ही पण मस्त आहे, बारीक चेक्स मध्ये. ही खोल जरा, सेम आहे ना, नऊशे रुपयाला आहे.
सेम है ना?
इधर रख. हे बघा हे बारीक चेक्स मध्ये छान ट्राउझर आहे, कॉटन मध्ये. आणि हे बघा इकडे पण सेम आहेत ना, हे सेम आहे, नऊशे रुपयाला आहेत. हे बघा याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतोय, बघा ब्लॅक कलर आहे. हे बघा हा पण एक कलर छान आहे, मरून कलर पण आहे. हे बघा चेक्स मध्ये पण आहेत, हे चेक्स मध्ये पण आहे. आणि इकडे आहे, अच्छा हे ट्राउझर आहेत मला वाटतं, हे पाचशे रुपयाला आहे. हे बघा, हे बघा याला दोन झीप आहेत. हे बघा ही एक झीप आणि बघा इकडे एक झीप आहेत आणि खाली ग्रीप नाहीये. अच्छा कपडा एकदम जाड आहे. हे बघा पाचशे रुपयाला आहे. एक खोल के दिखा ना,
अच्छा, जो पंजे में हारेगा वो बनेगा राइडर.
इसमें क्या एक खोल के दिखा? हाँ हे बघ. आणि यामध्ये पण सेमच आहे, पण याच्यामध्ये साईज आहेत एक्सेल आणि डबल एक्सेल आहे, पाचशे रुपयालाच आहे.
सेम है ये.
है ना, सेम आहे ना हे?
ये जीन्स पे आ जाइए.
इकडे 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 काय? अच्छा हे पण ट्राउझरच आहे आणि पण याच्यामध्ये साईज आहे बघा अडतीस चाळीस बेचाळीस, नऊशे रुपयालाच आहे. हे पण ट्राउझरच आहे.
सेम है ये तो नाइन हंड्रेड वाला है ना.
हे दाखव, हे मस्त आहे. साईजच्या हिशोबाने यांनी ठेवलेले आहेत.
मस्त आहे. छत्तीसची साईज आहे. इकडे शर्ट बघूया आपण. हे शर्ट कितीला आहे?
जेंट्स ग्यारह सौ नेट है ना,
अच्छा, हे बघा, हे अकराशे रुपयाला शर्ट आहे.
सब साइज मिलेगा जी।
अच्छा, सगळी साईज आहे ना याच्यामध्ये. हे बघा. आणि ब्रँड पण तुम्ही बघू शकतात. बघा, हे पण शर्ट मस्त आहे. हे बघा, हे अकराशे रुपयाला आहे. हे बघा, हे कितीला शर्ट आहे?
बोलो ग्यारह सौ।
कितीला आहे शर्ट हे? अच्छा, हे पण अकराशे रुपयालाच आहे. हे दिखा, ये हे ब्ल्यू वाला दिखा, आगे ही दिखा. हाँ, आगे ऐसे ही आगे दिखा. हाँ, हे बघा, सुंदर शर्ट आहे, अकराशे रुपयाला आहे. आणि याची ॲक्च्युअल प्राइस बघू शकतो आपण किती आहे. ॲक्च्युअल प्राइस आहे दोन हजार तीनशे नव्याण्णव आहे. हे दिखा ना, एक दिखा. हा पण मस्त आहे. हे बघा. म्हणजे सगळे साईज आहे याच्यामध्ये पण. आणि हे काय, हे पण तेच आहे ना, ट्राउझरच आहे.
ये तो हो गया ना, ये जीन्स
अच्छा, हे जीन्स आहेत. हे कितीला? आठशे रुपयाला आहे. आणि साईज किती आहे याच्यामध्ये? अठ्ठावीस, तीस, बत्तीस. अच्छा, हे बघा, आता एक फ्रेश पीस दाखवतो हा खोलून. अच्छा, कितीला आहे? आठशे रुपयाला या जीन्स आहेत आणि अठ्ठावीस, तीस, बत्तीस अशी साईज आहे याच्यामध्ये. हे काय शॉर्ट्स आहेत काय?
शॉर्ट्स है, शॉर्ट
कितीला शॉर्ट्स आहेत या? तीनशे रुपयाला. अच्छा, हे तीनशे रुपयाला शॉर्ट्स आहेत. हे दिखा, एक दिखा. अच्छा, हे बघा, हे तीनशे तीनशे रुपयाला शॉर्ट्स आहेत.
ये रहा छः सौ वाला है।
हे काय टी शर्ट आहे.
हाँ कलर
अच्छा, हे टी शर्ट आहे. ठीक आहे. हे कितीला? सहाशे रुपयाला. एस आणि एम साईज आहे, म्हणजे स्मॉल आणि मीडियम. फ्रंट काय दिखा, फ्रंट का. अच्छा, छान आहे. हे सहाशे रुपयाला आहेत. आणि इकडे काय रे हे? हे काय?
ये भी शॉर्ट्स है, शॉर्ट्स ये
हे पण शॉर्ट्स आहेत काय? हे कितीला आहे? तीनशे रुपयाला. सेम आहे ना शॉर्ट्स? तीनशे रुपयाला आहे.
ये सात सौ पचास वाला, सात सौ पचास।
हे कितीला आहे? साडेसातशे रुपयाला आहे. हे बघा, एक्सेल आणि डबल एक्सेलची साईज आहे. साडेसातशे रुपयाला शर्ट आहे. हे बघा, हे पण मस्त आहे. हे जरा खोलून दाखव.
छान शर्ट आहे, चायना कॉलरमध्ये. हा बघा, हा पण मस्त शर्ट आहे. हे बघा, साडेसातशे रुपयाला आहे. फॅब्रिक पण छान आहे. हे एक दाखव, ब्ल्यू मध्ये दाखव. हा फ्रंटच दाखव, बॅक नको दाखव. मस्त आहे, हाफ आहे, छान आहे. हे बघा, साईज पण सांगितली मी, एक्सेल आणि डबल एक्सेल याच्यामध्ये. साडेसातशे रुपयाला आहे. इकडे काय? हे काय? हे काय?
ये स्कर्ट है, ये फाइव हंड्रेड का।
पाचशे रुपयाला आहे. हे काय आहे? अच्छा, हे बघा, हे पाचशे रुपयाला आहे. दोन चार दाखव, फ्रंट दाखव, घुमा मत, ऐसा सिर्फ सीधा. हे बघा, दुसरा दाखव. अच्छा, हे पाचशे पाचशे रुपयाला आहे. हे दाखव, हा दाखव.
ये प्लाजो,
हे काय इथे काय? हा ट्राउझर आहे ना?
ये तो शॉर्ट ट्राउजर हो गया
ट्राउझर आहे. काय साईज आहे याच्यामध्ये? अकराशे रुपयाला हे ट्राउझर आहे. आणि हे काय आहे? हे प्लाझो. कितीला आहे प्लाझो? साडे अच्छा, साडेचारशे रुपयाला आहे.
फोर फिफ्टी।
कलरिंग दाखव ना मला, ब्लॅक नको दाखव, कलरिंग दाखव. हे बघा, हे दाखव ना.
वो तीन कलर मिक्स है।
हा हा दाखव, हा दाखव, हा दाखव.
ये गोल वाला टी शर्ट, गोल वाला टी शर्ट
इकडे काय? अच्छा, राऊंड राऊंड नेकवाला टी शर्ट आहे, तीनशे रुपयाला आहे.
थ्री हंड्रेड।
अच्छा, तीनशेला आहे. अजून दुसरा को? हे बघा, हे तीनशे रुपयाला आहे. साईज मिक्स आहेत, राऊंड नेकवाले आहेत. इकडे काय आहे?
किड्स बच्चों का
अच्छा, हे लहान मुलांचे आहेत, दोनशे दोनशे रुपयाला आहेत. छान आहे. अजून दाखव, दोन तीन दाखव फटाफट. टी शर्ट आहेत, तर काय दोनशे दोनशे रुपयाला आहे, लहान मुलांचे आहेत. ठीक आहे. इकडे काय? हे तीनशे रुपयाला काय आहे?
टी शर्ट है ये।
अच्छा, हे पण टी शर्टच आहे, स्पोर्ट्स टी शर्ट आहे. हे बघा, हे तीनशे तीनशे रुपयाला आहे. सेम कलर आहे. दुसरा कलर दाखव, ब्ल्यू मध्ये दाखव, ब्ल्यू मध्ये. हे बघा, या तीनशे तीनशे रुपयाला आहे. तिकडे काय? अच्छा, हे काय आहे?
एक पीस का थ्री हंड्रेड, दो पीस लीजिएगा।
एक पीस. अच्छा, एक पीस घेतलं तर तीनशे रुपयाला आणि दोन पीस घेतले तर पाचशे रुपयाला आहे.
नाश्ता करना कर रहा हूँ
ह्याच्यात पण मिक्स साईजच आहे. चांगलं हे बघ, दाखव हे. अच्छा, यात काय हे टॉप आहेत काय? साडेतीनशे रुपयाला एक आहे आणि दोन घेतले तर सहाशे रुपयाला. अच्छा, शॉर्ट टॉप आहे. अजून दाखव दोन चार. हा दाखव, हा दाखव, हा दाखव, हा दाखव. अच्छा, आणि इकडे काय आहे? हे कितीला आहे? अच्छा, सहाशे रुपयाला आहे ते. हे बघा, हे सहाशे सहाशे रुपयाला आहे. हे बघा, हे सहाशे रुपयाला आहे. यात पण मिक्स साईजच आहे. इधर आना, इसमें दिखा ना, इसमें सेम है क्या? सेम आहे, टॉप आहे ना?
ये दोनों सेम
अच्छा, आणि इकडे सेम आहेत ना टॉप? यातले मला दोन तीन टॉप दाखव ना.
हाँ
हा दाखव टॉप, हा दाखव. अच्छा, कितीला एक घेतले तर? एक चार साडेतीनशे रुपयाला एक आणि दोन घेतले तर सहाशे रुपयाला आहे.
ये वही
हा एक दाखव. चलिए. अच्छा, हे प्लाझो आहेत, हे साडेचारशे रुपयाला प्लाझो आहे. प्लाझो दाखव. ठीक आहे, दुसरा दाखव, दुसरा ब्लॅक दाखव. आणि इकडे काय हे ड्रेस आहेत. अच्छा, हे बघा ड्रेस आहे, सातशे रुपयाला आहे. एस आणि एक्सेल साईज आहे. हा दाखव, हा हा पण छान. अच्छा, सेम आहे, सेम आहे.
सेम
हा दाखव. हे बघा इकडे कुर्ती आहे, ती कुर्ती दाखव मला, कुर्ती दाखव. हे बघ या कुर्ती दाखव, सातशे रुपयाला. एस साईज आहे आणि एक्सेल साईज आहे.
ह्यातली दाखव, ही बघ, ही कुर्ती दाखव, छान आहे. सातशे रुपयाला आहे. याच्यामध्ये साईज आहे एल आणि एम आणि इकडे साईज आहे एस आणि एक्स एस. आणि हे जीन्स आहेत, हे बघा, ह्या जीन्स आहेत, या लेडीज जीन्स आहेत आणि या सहाशे सहाशे रुपयाला. इथले जरा दोन तीन मिक्स साईज आहे ना यात, मिक्स साईज आहे ना?
हम्म
अच्छा, यात सगळे मिक्स साईज आहे. आणि इकडे काय आहे?
जेगिंग्स
अच्छा, जॅगिन्स कितीला आहेत?
फोर हंड्रेड.
चारशे रुपयाला. एक दाखव ओपन करू. अच्छा, हे चारशे रुपयाला आहे. हे चारशे रुपयाला आहेत. आणि इकडे काय आहे? अच्छा, यातलं दाखव. हे ड्रेस आहे.
ये भी ड्रेस है, इधर का सब हो गया.
अच्छा, हा एक दाखव फक्त, हा एक दाखव, हा एक दाखव.
ये फाइव हंड्रेड मैम,
कितीला आहे हा? पाचशे रुपयाला.
पाँच सौ.
पाचशे रुपयाला. याच्यामध्ये साईज बघा, एस आणि एम आहे. अबा हा एक दाखव.
राशिद ले आना है
अच्छा, हे बघा, हे पण पाचशे रुपयालाच आहे इकडे. आणि तिकडे पण समोर आहे बघा, पाचशे रुपयालाच आहे. आणि त्या साईडला आपण जेंट्सचं बघूया ना.
क्या?
उधर उधर टावेल भी आहे ना कुछ. हे बघा, या साईडला हे मुलांचं सेक्शन आहे. हे बघा, ही आठशे रुपयाला जीन्स आहे. साईज आहे अठ्ठावीस, तीस, बत्तीस इकडे. आणि इकडे पण हे नऊशे रुपयाला जीन्स आहेत आणि याच्यात साईज आहे चौतीस आणि छत्तीस साईज आहे यामध्ये. यात दाखव, चौतीस आणि छत्तीस मध्ये दाखव. याच्या- याच्यात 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 दाखव एक दोन जीन्स.
बाय
साईज सगळ्यात आहे. हो. ठीक आहे. आणि हे बघा, याच्यामध्ये साईज आहेत नऊशे रुपयाला आहे, अडतीस आणि चाळीस, बेचाळीस अशा तीन साईजमध्ये आहेत या. हे बघा, या इकडे जीन्स आहेत तीन साईजमध्ये. आणि इकडे पण टी शर्ट आहे. बघा, ही एल साईज आहे. टी शर्ट दाखव ना, कितीला टी शर्ट आहे?
ये छः सौ वाला है.
अच्छा, सहाशेवाले आहेत काय? राऊंड नेकवाले आहेत ना? हा कलर दाखव ना, हा कलर छान आहे.
मस्त कलर आहे, बॅकला पण प्रिंट आहे, छान आहे. मिक्स साईज आहे ना यात पण?
हाँ, इसमें मिक्स साइज है.
हो का, प्रिंटेड आहे या, मागे प्रिंट आहे. हे बघा, ब्लॅक मध्ये पण आहे, मरून मध्ये पण आहे. हा बघा, हा पण कलर मस्त आहे, पण छान आहे. आणि तिकडे पण आहे बघा, सहाशे रुपयाला टी शर्ट आहे, एक्सेल आणि डबल एक्सेलची साईज आहे. आणि इकडे हे काय आहे, शर्ट आहे ना हे? शर्ट कितीला आहे? साडेसातशे रुपयाला. आणि हे वाले, हे पण शर्ट, हे पण साडेसातशे रुपयाला, एक्सेल आणि डबल एक्सेल साईज आहे. हे बघा, इकडे पण टी शर्ट आहे, इकडे आहे ना.
क्या होता है इसका मतलब?
हे बघा, ह्या पण टी शर्टच आहे. आणि इकडे पण चारशेला एक आहे आणि कितीला दोन आहे? अच्छा, सातशे रुपयाला दोन आहे. तोच. हे बघा, इकडे तीनशे रुपयाला लहान लहान मुलांचे टी शर्ट आहेत या. हे बघा, लहान लहान मुलांचे टी शर्ट आहे. हे बघा, हे तीनशे रुपयाला आहे.
इथून नाही तर पुढून या तिघांमध्ये कुठे
पाच हजार
आम्ही क्वालिटी आणि कंपनी पण ओरिजिनल.
हे टी शर्ट दाखव ना. अरे दाखव दाखव, ट्रॅक दाखव. कितीला आहे?
ये सात सौ.
सातशे रुपयाला आहे. मस्त आहे. साईज किती? मिक्स साईज आहे ना?
मिक्स साइज है.
ह्याचे दाखव ना, लहान मुलांचे दाखव.
ये बच्चों का.
तीनशे तीनशे रुपयाला आहे ना हे? हा, दुसरा दाखव. अच्छा, त्यामध्ये शॉर्ट्स पॅन्ट पण आहे. और पीछे पीछे आप ये पीछे देखते हैं, ये टी शर्ट देखा, इधर इधर.
माहित नाही ना बघ.
हे बघा, हे कितीला आहे?
मैट है मैट ये है फाइव हंड्रेड, फोर हंड्रेड.
अच्छा, मोठी साईज आहे पाचशे रुपयाला आणि छोटी साईज आहे
दादा ये ना लवकर.
ही बघा, ही छोटी साईज आहे. छोटी साईज कोणती आहे?
यही है.
हे आहे ना, चारशे रुपयाला आहे.
ये है फोर हंड्रेड वाली.
बघा, ही छोटी साईज चारशे रुपयाला आहे. आणि मोठी साईज पकड,
ये फाइव हंड्रेड.
पाचशे रुपयाला मोठी साईज. म्हणजे दोन प्राइस मध्ये चारशे आणि पाचशे.
हम्म
हे टावेल कितीला आहे? टावेल टावेल
क्या? ये टावल सिक्स हंड्रेड में है, फिफ्टी फिफ्टी में भी है और हंड्रेड में भी है.
हे बघा, बिग साईज आहे सहाशे रुपयाला आहे, मीडियम आहे शंभर रुपयाला, स्मॉल आहे कितीला आहे? स्मॉल पन्नास रुपयाला. अच्छा, म्हणजे तीन साईज मध्ये ते.
ही बघा, ही छोटी साईज, ही मला वाटतं शंभर रुपयाला आहे आणि याच्यावर छोटी साईज आहे ही पन्नास रुपयाला आहे आणि मोठी साईज आहे ती डायरेक्ट सहाशे रुपयाला आहे. हे बघा, ते बघा मित्रांनो, आता हे आपण पूर्ण हा सेल आहे ना कव्हर केलेला आहे आणि तुम्हाला मी सगळे एकूण एक दाखवलेले आहे इकडे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.